नमस्कार फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळेजण? मजेत ना? तर आज आलेले बघता तुम्ही इकडे सगळे स्कूलची मुलं दिसतात आणि मी वियांच्या स्कूलमध्ये आलेले आहे. स्कूल आहे सर्वोदय विद्यालय, art in English school आणि हे आपल्या निळजे गावामध्येच आहे. तर आज इथे हेल्मेट वाटपाचा हा कार्यक्रम आहे. तर बघूया चला कार्यक्रमामध्ये कसं काय आहे, काय काय अरेंजमेंट केलेली आहे त्यांनी आणि हेल्मेटचं महत्त्वही जाणून घेणार आहोत. चला आपण जाऊया आतमध्ये.
स्वागत. आपण पाहुण्यांचं स्वागत शब्दसुमनाने करणारच आहोत. त्याच्याबरोबरच आजच्या या कार्यक्रमाला मुद्दामून उपस्थित राहिलेल्या आमच्या जलसंपदा विभागातील माननीय उपविभागीय अभियंता मॅडम GP Singh madam, ज्या आता बांधकाम प्रकल्प विभाग पडघा येथे कार्यरत आहेत आणि जवळपास आमची मंत्रालयामध्ये मी जेव्हा ग्रामविकास आणि जलसंधारण उत्तीर्ण होऊन हा एक अभियंता श्रेणी या पदावर कार्यरत आहे. विद्यार्थ्यांना पण आणि पालकांना पण. ते त्या या प्रकल्पाचे प्रकल्प प्रमुख मान्य श्री विनयजी बर्वे, जे सेवा सहयोग फाउंडेशनच्या वतीने हा प्रकल्प गावागावातल्या विद्यार्थ्यांसाठी राबवत आहेत, ज्या मध्यमवर्गीय गरीब कुटुंबातल्या मुलांसाठी आणि पालकांसाठी. कारण पालक हे कदाचित हेल्मेट घेत असतील, पण त्यांची विद्यार्थ्यांसाठी, छोट्या मुलांसाठी कधी हेल्मेट नसतं. ते बिना हेल्मेटचे प्रवास करतात आणि कधी अपघात घडला म्हणजे शाळेमध्ये येताना तर काही दुर्घटना होऊ नये म्हणून ही एक चांगली संकल्पना, म्हणजे मानवतेच्या दृष्टीने सर्वात चांगली संकल्पना किंवा चांगला प्रकल्प त्यांनी हाती घेऊन गावागावात, म्हणजे इथेच नाही, निळजे गावात आज करतायत पासून तर वांगणीपर्यंत त्यांनी हे कार्य आणि वेगवेगळे उपक्रम ते पूर्ण अखिल भारतीय पातळीवर करत असतात. असे श्री विनयजी बर्वे यांचाही सुद्धा आपण सन्मान करणार आहोत. मी माननीय आमच्या संस्थेचे शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री वीरेंद्र पाटील सर यांना विनंती करेन की त्यांनी विनयजींचा सन्मान करायचा आहे. जातोय.
त्याचबरोबर मी वीरेंद्र पाटील सर यांना विनंती करेन की या सेवा सहयोग फाउंडेशनच्या वतीने चालणाऱ्या प्रकल्पाचे समन्वयक माननीय श्री योगेश भगत सर यांचं सुद्धा त्यांनी सन्मान करायचा. आलेले आहेत, त्यांचं सुद्धा आमचे अध्यक्ष श्री वसंत पाटील साहेब यांचं स्वागत करतो. त्याचबरोबर या लिपी सिंग मॅडम यांना विनंती करेन की त्यांनी काही विद्यार्थ्यांना हेल्मेट वाटप करायचं आहे. आपण हे हेल्मेट मोफत वाटप करतोय पालक आणि विद्यार्थ्यांसाठी. या कार्यक्रमाचं स्वरूप श्री विनयजी बर्वे साहेब आपल्या समोर मांडतील.
सर, सर्वप्रथम मी संकल्प संस्थेचे आभार मानतो आणि सर्वोदय विद्यालय यांचेही आभार मानतो. त्याचप्रमाणे मंगलाबापू चॅरिटेबल ट्रस्ट ह्याच्या ज्या अर्चना मॅडम आहेत त्यांचेही आभार मानतो. हे प्रोजेक्ट सुरू झालं आणि आत्तापर्यंत 1 लाखाहून जास्त हेल्मेटचं वितरण हे झालेलं आहे. आणि आपल्या बऱ्याचशा म्हणजे ज्या शाळा आहेत किंवा ठाणा, रायगड असे जे जिल्हे आहेत, या भागातील सगळ्या लोकांना याचा फायदा झालेला आहे. तर आपल्याला सुरक्षिततेची गरज का भासते? तर आपण बघितलं की आपला भारत देश हा खूप मोठा देश आहे आणि आपल्याकडे होणारे जे अपघात आहेत ते जगातील 108 देशांपेक्षा जास्त आहेत. गिलबर्ट या कंपनीनी बनवलेली आहे. तर 1200 रुपये एका हेल्मेटची किंमत आहे. अर्थात माझा उद्देश असा नाही की तुम्हाला किंमत सांगून म्हणजे तुमच्याकडनं टाळ्या घ्यायच्या, पण हेल्मेटपेक्षा कितीतरी किमती आहे तो आपला जीव आहे की ज्याची किंमत पैशामध्ये होऊ शकत नाही. सर्व काही आपण विकत घेऊ शकतो, पण आपल्याला जे शरीर दिलेलं आहे निसर्गाने ते आपण विकत घेऊ शकत नाही. आणि त्याची आपल्याला जेव्हा त्याला काही दुखापत होते त्यावेळेला आपल्याला त्याची किंमत ही समजते. तर तुमच्या डोक्यामध्ये हेल्मेट असणं हे अतिशय आवश्यक आहे. अनेक शाळांमध्ये आपण समाजामध्ये बघतो की बरेच वेळेला अपघात होतात दुचाकीचे, आणि गाडी डिव्हायडरवरती आपटते आणि सर्वप्रथम डोक्याला हा मार लागतो. आम्हाला वाहतूक शाखेच्या पोलिसांसोबत आम्ही हा कार्यक्रम केला, त्यावेळेला त्यांनी आम्हाला काही क्लिप पण दाखवल्या, लोकांना सुद्धा दाखवल्या आणि आम्हालाही दाखवल्या की दुचाकीचे अपघात, टू व्हीलरचे अपघात किती भयानक असतात आणि याच्यामध्ये जास्तीत जास्त मरणारी जी लोकं आहेत ती म्हणजे तरुण वर्ग आहे. म्हणजे 28 वर्षापर्यंतची जी मुलं आहेत त्यांचे ॲक्सिडेंट मोठ्या प्रमाणामध्ये होत असतात आणि काही पालकांचेही होतात की जे निष्काळजीपणे गाडी चालवतात. बघा, सकाळी 8 ते 10ची वेळ आहे. तर आता याच्यातली गंमतशीर गोष्ट तुम्हाला सांगतो. आम्ही या हेल्मेटचं वाटप करतो आणि त्यानंतर ICICIचे लोक असतात, ते शाळांमध्ये इन्स्पेक्शन करतात. अर्थात ते सांगून करत नाही, त्यातले लोक येतात आणि हेल्मेट घातलेल्यांचे फोटो काढतात. तर 2-3 शाळांमधले त्यांनी आम्हाला फोटो पाठवले. तर शाळेमध्ये काही आया मुलांना सोडायला येत होत्या, तर त्या मुलांच्या आईनी ते हेल्मेट घातलेलं होतं आणि एक हेल्मेट त्यांचं कपाटात होतं. तर कृपया असं करू नका की दोन्ही हेल्मेट तुम्हालाच दिलेली आहेत. तुमचं हेल्मेट तुम्ही वापरा आणि मुलांचं हेल्मेट जे आहे ते मुलांना तुम्ही द्या. कारण काय की आपल्या जीवापुढे कशाचीही किंमत नाही. दर 2 वर्षांनी आम्ही हे प्रोजेक्ट करतो आणि अजून 2 वर्षांनी आम्ही शाळेत येऊ आणि सगळ्यांना हेल्मेट देऊ. त्यामुळे सगळ्यांनी हेल्मेट दिल्यानंतर आजच वापरायला काढा, ते कपाटामध्ये ठेवू नका. कारण काय ती मूल्यवान वस्तू आहे, ती तिचं महत्त्व जे आहे ते बाहेर आहे, कपाटात ठेवून त्याचं काहीच होणार नाही. तुमची सुरक्षितता हा मुख्य उद्देश त्याच्या मागे आहे. तर म्हणून आपण सगळ्यांनी निश्चय करूया आणि आजपासूनच हेल्मेट वापरायला सुरुवात करूया. सगळे हेल्मेट ठीक आहे, छान. अरे जोरात आवाज येऊ दे, एवढं तुम्ही छान गीता वगैरे म्हणता, सगळं एवढं पाठ आहे तुमचं. असं फार कमी ठिकाणी आढळतं शाळांमध्ये की बऱ्याच ठिकाणी संस्कृतचे उच्चार येत नाहीत अजूनही. आपली म्हणजे संस्कृती खूप मौल्यवान भाषा आहे आणि अख्ख्या जगाने त्याचं महत्त्व ओळखलेलं आहे. आणि तुम्हाला इतकं छान संस्कृत येतं हे पाहून खूप बरं पण वाटलं आणि आनंद पण झाला की एवढे तुम्हाला अध्यायाचा अध्याय पाठ आहे, ही खूप विशेष गोष्ट आहे. तर मला वाटतं सर की माझी हेल्मेटच्या बाबतीत माहिती सांगून झालेली आहे आणि त्याचबरोबर एक विषय तुम्हाला मुद्दाम सांगावा, हेल्मेट देऊन तुमच्याकडनं मत द्या म्हणून सांगणार आहे, तर असा प्रकार बिलकुल नाही आहे. तर आपण मतदान केलं पाहिजे याचं कारण तुम्हाला सांगतो की आत्ताची जी तरुण पिढी आहे, जवळजवळ 5 करोड तरुण आपल्या देशामध्ये आहेत, त्यातले तरुण जे आहेत त्यातल्या फक्त 1 करोड मुलांनी आत्तापर्यंत आपलं नाव जे आहे ते 18 वर्षाच्या वरची मुलं आहेत ती की त्यांनी आपलं मतदार यादीमध्ये नाव घातलेलं आहे, बाकीच्या मुलांनी घातलेलं नाही आहे. बरीचशी मुलं जी असतात ती इंटरनेटवरती असतात, त्यांच्या मोबाईलवरती असतात, पण मतदान करणं हे ते गरजेचं समजत नाही आहे. ती गोष्ट आपल्या देशाच्या दृष्टीने अत्यंत घातक आहे, कारण आपल्या देशातील लोकशाही ही सगळ्यात मोठी लोकशाही आहे. आणि जर हा पायंडा पडत गेला, जर कुटुंबातल्या लोकांनीच मतदान केलं नाही तर पूर्ण मतदान करणं ही संकल्पना तुमच्यामधून निघून जाईल. कारण काय की घरात एखाद्या गोष्टीला जर महत्त्व दिलं नाही तर मुलंही ती गोष्ट म्हणजे तेवढे गांभीर्याने घेत नाहीत. म्हणून हेल्मेटची गोष्ट असो, मतदानाची गोष्ट असो, पालकांनी स्वतः त्याच्यामध्ये पुढाकार घ्यावा. तुम्हाला जो योग्य वाटेल त्या पक्षाला तुम्ही मत द्या, पण मतदानाला जाणारच नाही किंवा मतदान करणार नाही तर असं करू नका, कारण लोकशाहीने दिलेला आपल्याला तो मोठा अधिकार आहे. आणि आता शिक्षण पद्धती बऱ्याच प्रमाणामध्ये बदलत चाललेली आहे आणि जर नवीन नवीन आपल्याला मुलांचं जर भवितव्य पाहायचं असेल तर त्यांना चांगली योग्य दिशा देणारी जो पक्ष आहे, ज्यांचा जाहीरनामा आहे की ते शिक्षण क्षेत्रामध्ये खूप काही गोष्टी करणार असतील तर या गोष्टी पुढे चालू राहतील, तुमच्याही मुलांना त्याचा लाभ होईल. आत्ता 2000 साली. जय महाराष्ट्र.
आपले प्रमुख पाहुणे किंवा या पंचक्रोशीतले एक चांगले प्रवचनकार माननीय श्री हबप दिलीप पाटील महाराज यांनी हेल्मेट घेण्यासाठी यावं अशी मी विनंती करतो आणि त्यांचा सुपुत्र सिद्धार्थ त्याने सुद्धा पुढे यायचं आहे. पहिलं हेल्मेट वाटप आपण दिलीपजी यांना करावं आणि त्यांचा मुलगा सिद्धार्थ, ते पालक गणेश पाताडे आणि त्यांचा सुपुत्र ओंकार गणेश पाताडे यांनी यायचं आहे. एक एक हेल्मेट द्यायचं, एक मोठं हेल्मेट. मॅडम छोटं हेल्मेट घ्या. इकडे इकडे इकडे. त्यांचं स्वागत आहे. देणगी म्हणून देत आहोत आपण सगळ्यांनी. या मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री चंद्रमोहन पाटील साहेब आणि त्यांचे सहकारी हरिदास पाटील यांना हा चेक सुपूर्द करायचा आहे.
आपल्या गावातील विविध उपक्रमांसाठी आपल्या वतीने मोठेपणामुळे मी म्हणेन किंवा त्यांनी दाखवलेला दूरदर्शीपणामुळे असेल, आणि असे पद्धतीने विचार करणारे फार कमी लोक आहेत, कारण चांगल्या कामात संपर्क साधला आणि मी त्यांना शब्द दिला. जेव्हा तिथे चिरडला जेव्हा आम्ही हा हे म्हणजे हेल्मेट वाटप करत होतो, त्यांनी मला प्रमुख पाहुणा म्हणून बोलावला एक आमच्या सहाने सरांच्या संपर्कातून, आणि मी त्यांना तेव्हा शब्द दिला की तुम्हाला फेब्रुवारीचा पगारातले माझे जे काय आहे, आणि मी त्यांना विनंती करेन अर्चना मॅडमना की लिपी सिंग मॅडमच्या हस्ते हे माझ्या पगारातील 25,000 आपण स्वीकारायचे आहेत. अर्चना मॅडम, त्यांनी जे काही या संपूर्ण मलंग पासून तर अंबरनाथ तालुक्यामध्ये जे काही सामाजिक कार्य करत आहेत त्या कार्याला एक थोडी देणगी म्हणून आम्ही त्यांचा एक आमच्या परीने एक थोडंसं त्यांना सहकार्य असं आहे. यानंतरचे हेल्मेट ते आहेत गणेश पाटील आणि पाल्य आहे विद्यार्थिनी आहे भाविनी गणेश पाटील. गणेश भंडारी यांनी यायचंय.
हीच इच्छा घेऊन मी संस्थेची स्थापना केली. तर सगळ्यांची अगदी मनमोकळेपणे बोलून आपल्या संस्थेला ही जी पैशाच्या स्वरूपात जी मदत केलेली आहे, तर मी कधीच विसरणार नाही आम्ही की खरंच त्या पैशाचा योग्य तो वापर कसा होईल आणि त्या पैशाचा एक एक रुपयाचा हिशोब सर मी खरंच तुम्हाला देईन. त्या म्हणजे की कसं असतं की मी आपल्याला सांगू इच्छिते की कुठल्याही संस्था असू दे, कुठलीही सामाजिक संस्था असू दे किंवा ते आपल्याकडे सफिशियंट आपला पगार नसेल तरी श्रमदानातून आपला सहभाग जास्तीत जास्त सामाजिक कार्यामध्ये कसा होईल याचा विचार सगळ्यांनीच केला पाहिजे. इथे उपस्थित बसलेले पालक, विद्यार्थी आणि विद्यार्थी म्हणजे आपला पुढचं भवितव्य आहे. इथे बसलेल्या पहिलीपासूनच्या विद्यार्थ्यांनी मनात खरंच भगवद्गीतेमध्ये तुम्हाला काय शिकवलं जातं की प्रत्येक ह्या चांगल्या गुणांचा तुम्ही शब्दशः अर्थ तुम्हाला ज्या टीचर इथे शिकवायला येतात भगवद्गीता, खरंच आपल्या सिनियर फॅकल्टी आहेत त्या, आणि त्यांच्याकडून जास्तीत जास्त फायदा हे तुमच्या संस्कारामध्ये कसा होईल याचा तुम्ही खरंच विचार केला पाहिजे. मी इथे बोलून दोन शब्द थांबते. धन्यवाद.
हंसिका, हंसिका बघ कोण. हाय कर, हाय हाय बोल सगळ्यांना.
भारत माता की वंदे. खूप सुंदर कार्यक्रम आहे आणि सर्वोदय बहुउद्देशीय संस्थेचा विशेष उपक्रम की मुलांच्या शारीरिक सुरक्षेची जबाबदारी. असं म्हटलं जातं, शरीराची सुरक्षा महत्वाची आहे, तर जावी यासाठी दर आठवड्याला 2 दिवस येऊन त्याच्या माध्यमातून हा कार्यान्वित करण्याचा प्रयत्न करू शकणार आहोत श्री गुरुकुलम न्यास. त्यासाठी आपल्या सर्वांप्रती कृतज्ञ आहे आणि आपल्या शुभेच्छा.
अशा प्रकारे हेल्मेट दिलेलं आहे. अशा प्रकारे हेल्मेट वाटपाचा कार्यक्रम इथे झालेला आहे आणि हेल्मेट सगळ्यांच्या हातात तुम्ही बघू शकता, सगळेजणांनी घेतलेलं आहे. आणि आता बाकीचे स्कूलही सुटलेलं आहे आणि सगळे निघालेत घरी. तर आता इकडे मी आहे आणि हेल्मेट्स आहेत असे वियानला आणि मला भेटलेले आहेत आणि इकडे तर वियान आलेला आहे आपला. आणि आता आपण घरी निघूया. या कार्यक्रमामध्ये कसं काय काय आवडलं तुम्हाला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या स्कूलमध्येही असं नियोजन केलं जातं का तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर नसेल तर त्या उपक्रमासाठी जे जे काय असेल ते मी तुम्हाला माहिती सांगेन. तर आता वियान, वियान इकडे बघ बेटा, इथूनच हेल्मेट घालून चाललेला आहे तो. चला तर चला, मी आता ब्लॉगला इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.